तर शेतकरी मित्रांनो आज सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस काही शेतकरी आपल्या शेतामध्ये सकाळी सकाळी कपाशी या पीक पाहणी करता आलेले आहेत विशेष म्हणजे युवा शेतकरी आहे आणि युवा शेतकऱ्यांनीच या पद्धतीचा अवलंब गेल्या दोन वर्षापासून जास्तीत जास्त कपाशी या पिकामध्ये असो किंवा इतर कुठल्याही पिकामध्ये केलेला आहे तर आपल्यासोबत युवा शेतकरी आहेत आपण सर्वप्रथम त्यांचा परिचय घेऊया आणि कुठून आले आणि त्यांनी या पद्धतीचा अवलंब केलेला आहे का याची सुद्धा आपण माहिती घेऊया तर आपलं नाव काय प्रणय काजे गाव उसनेर म्हणून खेडा गाव आहे नांदगाव खंडेश्वर तालुका अमरावती जिल्हा हा आणि आपण हे माझे वडील वडील त्यांना घेऊन आले तुम्ही सोबत हा माझा लहान भाऊ आहे आणि माझ्या भाऊ म्हणजे परिवाराला घेऊन आले तुम्ही सगळ्यांना दाखवायला आलो आणि आणत होतो तर तुम्ही या पद्धतीने केलेला आहे का या वर्षी लागून केले पहिला पहिलं वर्ष आपलं काय कशाची केली आपण हेच चार बाय सहा बाय एक पद्धतीने आपण केलं अमृत पॅटर्न पद्धतीने कपाशी कपाशी आणि दुसरं कोणतं पीक घेतलं आपण तसं आपण सध्या मिरचीचं व्यवस्थापन चाललो आपलं अमृत पॅटर्न बर बर। पद्धतीने बरोबर बरं सोयाबीनचं थोडंफार केलं आपण बरोबर पुढच्या वर्षी आपण सगळ्याच पिकांचं करणार आहे तुमचं चॅनल पण आहे यूट्यूब हा चॅनल हा काय काय नाव नाही यूटूब असता का, काय म्हणून चॅनल आहे त्याच्यावर बरेच अमृत पॅटर्नची व्हिडिओ येतात हा पूर्ण व्हिडिओ त्यावर येत राहणार होता बरोबर तर आपल्याला अनुभव काय वाटते सुरुवातीला जेव्हा आपण याची लागवड केली हे चार आणि सहा अंतर जे आहे हे म्हणजे पारंपरिकपेक्षा टोटली थोडं वेगळं काही सांगायचं कामच नाही पारंपरिक मध्ये त्या अमरुप्यामध्ये इतका जमीन आसमानचा फरक आहे आता जेव्हा आपण पहिल्यांदा लावतो तेव्हा सवा बघून तर आपण विश्वास करू शकत नाही पण जेव्हा लावतो आपण जसा धीरे धीरे तसा टाइम जाते तेव्हा आपल्या समर्थिक अमृत पाड्याने काय आहे बर आणि सुरुवातीला तुम्हाला विरोध झाला असेल ना विरोध भया म्हणजे घरचा थोडाफार विरोध झाला पण घरचे सपोर्ट करणारे आपल्याला कारण आपण या

सुरुवातीला तुम्हाला गावातले लोक हसले असतील सगळं आता, आता विरोध करते मागून खर्च तर आता, आता काय चार बाय सात व्हिडिओ द्वारे आपण समजावून सांगतो पण कसं आहे शेवटी आपण झालो लहान वयानी तर आपलं पहिले कापूस वेचणी झाला कापूस किती निघला आता आता आपल्या दोन वेशणी झाल्या पहिला बारा क्विंटल निघाला नंतर आठ किंट निघाला किती एकर मध्ये आपलं पाहुणे तीन एकरा क्षेत्र आहे समजा तीन पाहुणे अजून अजून निघलं ना बरस अजून दहा बारा क्विंटल अभी कमीत कमी दहा पंधरा पकडला व्हेरायटी आपली आवर्जी नाजूक होती म्हणजे लहान होतो व्हेरायट्या चुकल्या जमीन हलकी पहिलं वर्ष पहिले वर्ष बरेच चुक झाल्या बऱ्याच चुका झाल्या पण पारंपरिक पेक्षा पण उत्पादन येईल तुम्हाला खूप भयानक जास्त फरक आहे तुम्हाला जांबरून पडेल मला काय चार पाच तास चार पाच तास म्हणजे मागच्या वर्षी त्या शेतात एवढी होती परायटी आणि व्हॅरायटी ते तुम्हाला कसं आहे बांधणी करा पुढच्या वर्षी अंतर जाणंतर हे पाच सात एक आहे की नाही पाच सात एक घ्या बांध बांधणी करा म्हणजे बांधणी केल्यानंतर काय एक वर्ष राहते आणि जे आपलं लिमिटेड तुमची जमीन हलकी आहे बोनसड येणार नाही तेवढी हलकी आपलं भारी आहे असं काही नाही आपण ती लागून युवा शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही युवा शेतकऱ्यांना एवढं सांगणार की आता अमृत पॅटर्न आहे आपला एवढं मोठं जे आहे मार्गदर्शन आता सगळं फ्रीमध्ये आहे असं कोणी या, या जगात या फ्रीमध्ये मार्गदर्शन करणार त्यांना एवढं सांगतो की आता म्हणजे मोटिवेट राहा आणि शेतीत जर समजा या प्रोफेशन मध्ये असा ना तर अमृत पॅटर्न शेती करा कुठेच तुमचं नुकसान होणार नाही नक्कीच समृद्धी होणार आपल्या शेतकऱ्याची ओके थँक्यू